आज आपण मेथीचे छान खमंग खुसखुशीत असे वडे बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. वरून छान कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत असे मस्त मेथीचे वडे तयार होतात. मेथीची भाजी आपण वेगवेगळ्या प्रकारे बनवतो. मेथीचे भजे भजे देखील मी तुम्हाला मागच्या आठवड्यामध्ये दाखवलेले आहेत. मेथीचा ठेचा आपण बनवतो. आज आपण मस्त मेथीचे वडे बनवणार आहोत. कांदा पोह्याचा वापर आपण या वड्यांमध्ये केलेला आहे, त्यामुळे मे ह्या वड्यांना खूप छान चव येते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी सर्वात प्रथम आपल्याला लागणार आहे ती म्हणजे मेथी आणि पोहे. तर या ठिकाणी मला जेवढे वडे बनवायचे तेवढे मी मेथी घेऊन घेतलेली आहे, स्वच्छ निवडून घेतलेली आहे. मूठभर पोहे आहेत. मेथी आणि पोहे आपण धुवून घेणार आहोत आणि नंतर मेथी कट करून घ्यायची आणि पोहे भिजत घालायचे आहे थोडंसं पाणी टाकून. नंतर एका खलबत्त्यामध्ये सात ते आठ लसूणच्या पाकळ्या, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, एक मोठा चमचा धणे, एक मोठा चमचा बडीशोप आणि एक चमचा आपल्याला जिरं घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपण का कांडून कुटून घेणार आहोत. मिरे टाकलेले आहेत सात ते आठ. मिऱ्यांमुळे खूप छान चव येते वड्यांना, म्हणून मिरे टाकायचे, सात आठ मिरे टाकायचे आणि छान आता हे ठेचून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसर ठेचायचं म्हणजे याची खूप छान चव उतरते वड्यांमध्ये. सर्व साहित्य जे आहे ते खालीवर करून पुन्हा एकदा ठेचून घेणार आहोत आणि या ठिकाणी आपलं हे साहित्य छान ठेचलं गेलेलं आहे खलबत्त्यामध्ये. आता एका मोठ्या वाटीमध्ये आपण बारीक कट करून घेतलेली को जी मेथी आहे ती टाकणार आहोत. मेथी धुवून आणि छान कट करून घेतली. नंतर थोडीशी कोथिंबीर टाकली, तीही बारीक कट करून टाकायची आणि एक मोठा कांदा उभा कापून टाकायचा आहे किंवा दोन मीडियम आकाराचे कांदे टाकायचे आहेत. कांदा थोडा जास्त टाकायचा म्हणजे वड्यांना चव खूप छान येते. आता जे आपण साहित्य खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं होतं ते टाकलेलं आहे. नंतर पोहे भिजवलेले होते आपण स्वच्छ धुवून आणि पोहे भिजत घातलेले होते. पोह्यांना थोडंसं मॅश करून घेऊ आणि हे पोहे देखील टाकायचे आहेत आणि हे सर्व साहित्य थोडं मिक्स करून घेणार आहोत. पोहे खालीवर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतल्यानंतर चवीनुसार आता मीठ टाकायचं आहे. नंतर पाव चमचा हिंग टाकायचा आणि ह्या साहित्यामध्ये जितकं मावेल तितकं बेसन पीठ टाकायचं आहे. खूप टाकायचं नाही अगोदर, थोडं थोडं टाकत जायचं जसं लागेल तसं, कारण की पाण्याचा वापर आपण या ठिकाणी करणार नाही आहे. पोहे भिजवलेले असतात त्याचा ओलसरपणा आणि मेथीचा ओलसरपणा, कोथिंबिरीचा ओलसरपणा, कांद्याचा ओलसरपणा यातच हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, खूप पिठाचा वापर पण करायचा नाही, कमीच पीठ टाकायचं, तीन ते चार चमचे. आता मेथी म्हणाल तर एका जोडीतली अर्धी मेथी मी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये जेवढं सपेल तितकं आपल्याला पोहे घ्यायचे आहेत, कांदे घ्यायचे आहेत. कांदे थोडेसे जास्त टाकायचे म्हणजे वड्यांना चव खूप छान येते आणि अजिबात कडवट लागत नाही हे वडे, अगदी छान लागतात चवीला. ज्यांना मेथी आवडत नसेल त्यांना हे वडे बनवून द्या, आवडीने खातील. आता या ठिकाणी सर्व साहित्य मिक्स करून एक पिठाचा गोळा तयार करून घेतला. हाताला थोडंसं तेल लावून आता आपण याचे वडे तयार करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने छोटे छोटे गोळे काढून त्यांना थोडासा चपटा आकार देऊन हे वडे आपण तयार करून घेऊ. चार ते पाच वडे तयार झाल्यानंतर तळून घेऊ आणि मग नंतर दुसरे वडे बनवून पुन्हा तळून घ्यायचे आहेत. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हे वडे बनवून घ्यायचे आहेत. थोडासा चपटा आकार द्यायचा आणि वडे तयार करून घ्यायचे. चार पाच वडे या ठिकाणी बनवून तयार झालेले आहेत आणि एका साईडला तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की लगेच आपण याच्यामध्ये वडे सोडणार आहोत आणि दोन्ही बाजूंनी वडे छान असे गोल्डन होईपर्यंत मस्त आपल्याला छान तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. वडे चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळायचे, थोडासा गोल्डन कलर येईपर्यंत तळायचे आहेत. वड्यांची बाजू खाली वर करून दोन्ही साईडने वडे व्यवस्थित तळून घेऊया. तर बघा दोन्ही बाजूंनी वडे छान या ठिकाणी आपण तळून घेतलेले आहेत. रंग पण खूप सुरेख आलेला आहे. लाल मिरची पावडर आणि हळदचा वापर न करता हे वडे बनवायचे, खूप छान हिरवेगार दिसतात आणि रंग पण खूप सुरेख येतो. हिरवी मिरची आपण टाकली होती म्हणून लाल मिरची पावडरचा वापर केला नाही. पहिले वडे तळले गेले, दुसरे वडे तशाच पद्धतीने बनवून घेतले आणि तेही आता आपण तेलामध्ये सोडून दोन्ही बाजूंनी छान असे गोल्डन कलर येईपर्यंत छान तळून घेणार आहोत. तर बघा ही दुसरी बॅच पण या ठिकाणी तळली गेलेली आहे आणि किती छान रंग आलेला आहे वड्यांना, खायला पण खूप छान लागतात. असे छान वडे नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. अगदी आकर्षक असे मेथीचे वडे तयार आहेत. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. वरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत असे मस्त खमंग वडे या ठिकाणी आपले तयार आहेत.
पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.